गांडूळ खत तयार करण्याच्या पद्धती नेमक्या कोणत्या आहेत मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. तर गांडूळ खत तयार करण्याच्या दोन पद्धती आहेत. गांडूळ खत ढीग आणि खड्डा या दोन्ही पद्धतींनी तयार करता येतं. मात्र दोन्ही पद्धतींमध्ये कृत्रिम सावलीची गरज आहे. सूर्यप्रकाश आणि पावसापासून त्यांचं संरक्षण करण्यासाठी छपराची शेड तयार करावी लागते. शेणखत आणि शेतातील पिकांचे अवशेष किंवा झाडाचा पाला याचं 3:1 प्रमाण असावं आणि गांडूळ सोडण्यापूर्वी हे सर्व 15-20 दिवस कुजवावं. खड्ड्याच्या तळाशी प्रथमतः 15 ते 20 सेंटीमीटर बारीक केलेला वाळलेला पालापाचोळा टाकावा. गांडुळाच्या वापरावर गांडूळ सोडण्या अगोदर एक दिवस पाणी मारावं. गांडुळांच्या वाफ्यावर दररोज किंवा वातावरणातील उष्णतेचं प्रमाण पाहून पाणी मारावं. वर्मी वॉश जमा करण्यासाठी गांडूळ बेडला एक विशिष्ट जाळी दिलेली असावी. तिथं खड्डा करून वर्मी वॉश जमा करण्याचं नियोजन करावं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.